नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर रेडी याच्यासाठी होतीये कारण मी आता इवाला आणण्यासाठी जाते. सकाळी सोडून आले आणि आता आणण्याचं काम आहे. तीन तास जो मधला वेळ होता त्या मधल्या वेळेत मी फक्त एक छानशी झोप घेतली. सकाळी लवकर उठले होते आणि बाकीची जी घरची कामं आहे ती तशीच ठेवली. एरवी मी शक्यतो रिवा जेव्हा स्कूलला जाते त्यावेळेस ही सगळी कामं आवरून घेते, पण कपडे धुतलेली तशी सोफ्यावर आणून टाकलेली आहेत. बाकी स्वयंपाक किंवा मग छोटी एक दोन तीन कामं मावशीने करून घेतली, फरशी वगैरे किंवा भांडे. पण आता कपड्याचं काम किंवा घराची आवरावर ते तसंच ठेवले मी. म्हटलं चला तिला घेऊन येऊया, तिचा स्कूलचा टाईम पण झाला होता. आणि आज मी जरा कुर्ती वगैरे विअर केली. शक्यतो मी कुर्ती वगैरे घालत नाही कारण मला स्कूटी चालवता वेळेस थोडंसं प्रॉब्लेम येतो, कम्फर्टेबली स्कूटी चालवता येत नाही. पण एखादी पॅन्ट किंवा मग टी शर्ट असं घातलं, नाईट सूट किंवा मग जीन्स, तर मला थोडंसं स्कूटीला एक कम्फर्टेबल वाटतं आणि थोडा कॉन्फिडन्स येतो. सपोज कधी ओढणी घेतली तर थोडं भीती वाटते की स्कूटीत जाईल, सो शक्यतो मी टाळतेच. तर आता बघा लिफ्ट किती परेशान करते. सुरुवातीला खाली होती, मी बटन दाबलं वर आली आणि माझ्या इथे न थांबता ती वर गेली, परत वर जाऊन बसली. तर इथे मी इवाला पिकअप केलेला आहे स्कूलमधून, तिला घेऊन आता घरी जातीये. ॲक्च्युली आज मला जायचं होतं थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. इवाची तुम्ही ब्लू कलरची पॅन्ट बघू शकता, थोडीशी लांडी झाल्यासारखी वाटत होती आणि ती बलून पॅन्ट आहे त्यामुळे थोडीशी अजूनही वरच वाटत होती मला. सो मी म्हटलं चला हिच्यासाठी एखादी पॅन्ट, ब्लू जीन्स. आणि त्यानंतर काल असं झालं की इवाने काय केलं होतं, एका फ्रेंडच्या घरी खेळायला गेली होती आणि तिथे ती तिचे शूज विसरून आली. आणि जेव्हा ती विसरून आली तेव्हा मी परत तिला पाठवलं की तू जिथे शूज ठेवून आलेली आहेस तुझे स्कूलचे तर ते घेऊन ये. तिथे गेल्यानंतर ते शूज तिथे नव्हतेच. तसं आम्ही चांगल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो, चांगली सोसायटी जिथे सगळे चांगले लोकं असतात. पण I don't know कोणी चोरी केले का कोणी बाजूला ठेवले का कोणी डस्टबिनमध्ये टाकले, काहीच आयडिया नाही. दोन तीन दिवस मी ते सगळे शोधले पण ते काय मला शूज भेटले नाही. आणि ते शूजसुद्धा नवीन होते. आता स्कूल सुरू झाली तेव्हाच तिला आणले होते, सहा महिनेसुद्धा त्या शूजला झाले नव्हते. आणि ते शूज म्हणजे तिच्या स्कूलचे होते. ब्लू कलरचा शू होता, स्पोर्ट्स शू होता. आणि एरवी ती क्रॉक्स वगैरे घालते तर क्रॉक्स अलाउड करत नाही स्कूलवाले. सो मला शूजही घ्यायचे होते, दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या, शॉपिंगही करायची होती. आता दिवाळी पण येते, त्यानंतर काही स्कूलचं सामान बाकी होतं. म्हटलं चला थोडा वेळ आराम करूया. तिला आणलं, तिला आणल्यानंतर तिला व्यवस्थित जेवू वगैरे घातलं, एक तासभर तिला झोपवू पण घातलं. आता माझी झोप झाली होती त्यामुळे मी काय केलं, बाकीची घरची सगळी कामं आवरली आणि इवा झोपली. मग नंतर उठले, उठल्यानंतर थोडासा ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केला. सकाळी जेवण झालं होतं दोन वाजता, त्याच्यामुळे नंतर मी नंतर काहीच खाल्लं नव्हतं. दोन दिवसाखाली मी खजूर आणले होते, म्हटलं चला ते टेस्ट करूया. पण ना मला असं काही खात्या वेळेस ना मनामध्ये एक भीती असते की वजन वाढेल, वजन वाढेल. कुठलीही गोष्ट जेव्हा मी खाते ना तेव्हा मी एकदम भीतीपोटी खाते. मला असं पाहिजे की मी काही जरी खाल्लं ना मला भीती नसावी.
इथे मस्तपैकी रेडी झालेली आहे मी. सगळ्या लाईट्स वगैरे बंद करते. इवाचे डॅडी ऑफिसलाच आहेत आणि मला त्यांनी असं सांगितलं की तू जेव्हा घरून निघशील तेव्हा अगोदर मला पिक कर आणि त्यानंतर आपण तिघेही मार्केटला जाऊ आणि जे काही शॉपिंग करायची ते करू. ही शॉपिंग दिवाळीची नाही आहे, ही शॉपिंग दुसरीच आहे. दिवाळीच्या शॉपिंगला अजूनही भरपूर वेळ आहे, भरपूर नाही पण एक दोन चार दिवसामध्ये तीही शॉपिंग करू, पण एक आठवडाभर तरी त्या शॉपिंगला वेळ आहे. तर इवाचे डॅडी बोलले अगोदर ते शूज महत्त्वाचे आहेत, त्यामुळे स्कूलला अलाउड करणार नाहीत तुम्हाला. आणि त्यानंतर अजून कुठलं, हां जीन्स, तर जीन्स पण मी दिवाळीच्या शॉपिंगबरोबर करू शकले असते, पण माझं असं होतं की नाही अगोदर हे करून घेऊया. आता इवाचे एक्झाम्स पण येत आहेत, जर त्यांनी जीन्ससाठी काही बोलले स्कूलवाले तर मला परत प्रॉब्लेम येईल, त्यामुळे म्हटलं ह्या दोन तीन वस्तू अगोदर आणून घेऊ. आणि इथे बघा मी सगळ्या लाईट्स बंद केल्या, पण फॅन मात्र आमचा चालूच होता, चुकून माझ्याकडनं तो चालूच राहिला. घर घरातून बाहेर निघतेवेळी माझं असं असतं की सगळ्या गोष्टी बंद करून गेल्या पाहिजे, गॅससुद्धा नक्की चेक करायला पाहिजे. घरातून निघताना काय काय चेक केलं पाहिजे याची आपल्याकडे लिस्ट असायला पाहिजे. असं नको की घाई गडबड आहे, आपण लाईट चालू ठेवली, नळ चुकीचा चालू ठेवला, ते वाहून जातं पाणी. बऱ्याचदा असं होतं, बऱ्याच लोकांच्या घरात नळ वाहून जातात, घरामध्ये सगळीकडे पाणी भरलं जातं चुकीच्या पद्धतीने बंद केल्यामुळे. सो ह्या दोन तीन गोष्टी नक्की चेक करायच्या, लाईट्स बंद करायच्या, फॅन्स बंद करायचे, हा रुटीनच बनवला पाहिजे प्रत्येकाने. एनिवे त्यानंतर इवाच्या डॅडीला आम्ही घेतलं त्यांच्या ऑफिसमधनं आणि तिथून आम्ही गेलो त्या शॉपमध्ये. सुरुवातीला थोडासा ट्रॅफिक वगैरे लागला, पण ठीक आहे म्हटलं. पहिल्या वेळेस आम्ही जिथं गेलो तिथे आम्ही एक दोन तीन वस्तू खरेदी केल्या. ते म्हणजे तिच्या स्कूलसाठी एक टिफिन लागत होता आणि स्कूलचा एक शर्ट जो आहे तो खराब झाला होता. तर त्यानंतर तिथंच त्याच्याच बाजूला एक शूजचं शॉप होतं, जिथून आम्हाला जे पाहिजे होते ते शूज मिळाले. ॲक्च्युली पाहिजे होते म्हणण्यापेक्षा जे जो शूज आमचा हरवला गेला होता ब्लू कलरचा, तर तो सेम शू आम्हाला तिथे भेटला त्या शॉपमध्ये. तर आमचं असं होतं की आम्ही तो ब्लू कलरचा घ्यायचा का दुसरा नवीन काही ट्राय करायचा, पण इवाचं होतं की मम्मा सेम पाहिजेत मला. तर हे जे समोर ब्लू कलरचे तुम्हाला दिसत आहेत, व्हाईट कलर त्याला खालून आहे, तर ते सेम शूज इवाचे हरवले होते. म्हणून मी म्हटलं चला सेम हरवलेत ना, चला सेमच घेऊया. थोडंसं एक साईज मोठा घेतला, आता सहा महिने झाले त्यामुळे एक साईज मोठाही तिचा वाढला आहे. आणि ते सगळं सामान आम्ही स्कूटीमध्ये ठेवून तिथून थोडंसं पुढे गेलो. जाते वेळेस आम्हाला थोडंसं ट्रॅफिक लागली, कारण निघते वेळेस मी चार वाजेच्या दरम्यान निघाले होते, पण येते वेळेस बराच वेळ ट्रॅफिक लागली आणि एका ठिकाणी आम्ही ट्रॅफिकमध्ये थांबलो. तिथे आम्हाला समोरच गजानन महाराजांचं मंदिर दिसलं, तिथे आरती चालू होती सहा सात वाजेच्या दरम्यान. सो जितका वेळ आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो तितका वेळ आरती चालू होती. इतकं छान वाटत होतं, असं वाटत होतं मंदिरामध्ये जावं, पण असं आता पलटून जाण्यापेक्षा इवाच्या डॅडी बोलले चला आता आरती तर झाली, आपण पाहिली आरती. तिथून आम्ही गेलो हनीबनीमध्ये, जे संभाजीनगरचे त्यांना माहीत असेल हनीबनी काय. तिथून इवासाठी एक जीन्स परचेस केला, थोडासा महाग होता पण ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस स्पेंड झाला. दिवाळीची नाही पण दुसरी शॉपिंग आम्ही केली.
शॉपिंग केलं की जरा खूप हॅपी हॅपी फील होतं. जेवण आम्ही बाहेरच केलं आणि मस्तपैकी आता घरी आलेलो आहे. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching.